नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये दहा बाय पंधराच्या एक रूममध्ये टाईल्स बसवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. दहा बाय पंधरा म्हणजे टोटल दीडशे स्क्वेअर फूट, कर्टिंगसह आपण एकशे सत्तर स्क्वेअर फूट धरूया, म्हणजे आपलं काम किती आहे, एकशे सत्तर स्क्वेअर फूटचं आपलं काम आहे. एकशे सत्तर स्क्वेअर फूट आपल्याला स्टाईल लागणार आहे. आता सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट तीन ते चार बॅगच्या आसपास सिमेंट लागू शकते. तीनशे साठ रुपये एक बॅगचा रेट धरलेला आहे. चार बॅगचे झाले चौदाशे चाळीस रुपये. सँड किती लागणार आहे? टाईल बसवण्यासाठी आपल्याला लेवल करण्यासाठी एक सँड लागणार आहे. सँड किती लागणार? तीस सी एफ टी सँड लागणार आहे. साठ रुपये पर सी एफ टीचा रेट धरलेला आहे. तीस सी एफ टीचे झाले अठराशे रुपये. टाईल्स किती लागणार आहे? टोटल कर्टिंगसह आपल्याला एकशे सत्तर स्क्वेअर फूट टाईल लागणार आहे कर्टिंगसह. आता टाईलचा रेट किती धरलेला आहे आपण? पंचावन्न रुपये पर स्क्वेअर फूटचा रेट धरलेला आहे. आता तुम्ही कोणत्या क्वालिटीचे स्टाईल घेणार आहे, कोणत्या कंपनीचे स्टाईल घेणार आहे, त्यावरती रेट डिपेंड आहे. पण मी उदाहरणासाठी आणि तुम्हाला समजण्यासाठी पंचावन्न रुपये पर स्क्वेअर फूटचा टाईलचा रेट धरलेला आहे. एकशे सत्तर स्क्वेअर फूटचे झाले नऊ हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर व्हाईट सिमेंट किती लागणार आहे? व्हाईट सिमेंट दोनशे रुपयाच्या आसपास लागणार आहे. आता त्यानंतरनं लेबर खर्च किती येणार आहे? एकशे सत्तर स्क्वेअर फूट टाईल बसवण्यासाठी वीस रुपये पर स्क्वेअर फूट रेट येणार आहे स्टाईल बसवण्यासाठी. आता हा रेट मित्रांनो काही ठिकाणी वेगळा असू शकतो, काही ठिकाणी कमी असू शकतो टाईल बसवण्याचा रेट, किंवा काही ठिकाणी जास्तसुद्धा असू शकतो. तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये राहता, कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता, तिथे लेबर रेट टाईल बसवण्याचा काय चालू आहे ते तुम्ही चेक करू शकता. पण मी उदाहरणासाठी आणि तुम्हाला समजण्यासाठी वीस रुपये पर स्क्वेअर फूट टाईल बसवण्याचा रेट धरलेला आहे. एकशे सत्तर स्क्वेअर फूटचे झाले तीन हजार चारशे रुपये. त्यानंतरनं ट्रान्सपोर्टचा किती खर्च? ट्रान्सपोर्टचा एक हजार रुपये खर्च धरलेला आहे. टोटल बेरीज जर केली तर सतरा हजार एकशे नव्वद रुपये. म्हणजे काय मित्रांनो, दहा बाय पंधराच्या एका रूममध्ये टाईल बसवण्यासाठी टोटल मटेरियल खर्च आणि लेबर खर्च सतरा हजार एकशे नव्वद रुपये येऊ शकतो. मित्रांनो, सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी सांगितलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.